आपल्याला या शतकात जन्मलेला जो सगळ्यात मोठा नेता आहे, ज्याचं नाव आदरणीय शरदचंद्रजी गोविंदराव पवार आहे, त्यांची साथ द्यायची या हेतूने आम्ही सगळे बरोबर थांबलो. नंतरच्या काळामध्ये त्यांना या ठिकाणी दुर्बुद्धी सुचली आणि तिकडे गेले, विकासाच्या नावाखाली गेले. चौदा महिन्यामध्ये निलेश दादा आपण कधी कुठला विकास या ठिकाणी पाहिला नाही. योगेश बापू या ठिकाणी आदरणीय कोल्हे जे काय बैठका घेतल्या, ज्या गोष्टीसाठी कुठे संघर्ष केला तो आदरणीय कोल्हे साहेबांनी केला, पण आपल्या आमदारांचा संघर्ष पण आपण पाहिला नाही आणि कुठे विकास पण आम्ही आदरणीय कोल्हे साहेब पाहिला नाही. त्याच्यामुळे मान्य बंडू तात्या या ठिकाणी या सगळ्या विचाराच्या लढाईमध्ये आपण आदरणीय पवार साहेब, आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, आदरणीय सुप्रियाताई आणि आदरणीय डॉक्टर कोल्हे साहेबांच्या बरोबर कालही होतो, आजही आहोत आणि उद्या सुद्धा राहू. या मतदारसंघाची रचना ही निश्चित या ठिकाणी नका सेक्युलर विचाराची जरी असली तरी आदरणीय पवार साहेबांना आणि पवार साहेबांच्या विचाराला मानणारा हा मतदारसंघ आहे. आपण जो काही जो काही निर्णय घेताल, आदरणीय पवार साहेब असतील की आदरणीय जयंत पाटील साहेब असतील की आदरणीय कोल्हे साहेब असतील, जो काही निर्णय घेतील त्या निर्णयावर आम्ही राहू, हा शब्द या निमित्ताने देतो.